आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री क्षेत्र देहू येथील जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान मंदिरामध्ये श्री विठ्ठल रुक्माई मंदिर आणि श्री संत तुकाराम महाराज शिळा मंदिर आणि श्रीराम मंदिरामध्ये दर्शन घेतलं. त्यांच्या हस्ते मंदिरामध्ये श्री गणेश पूजन, कलश पूजन, पाद्यपूजन करून पालखीची विधिवत प्रस्थान पूजा व आरती करण्यात आली. टाळ मृदुंगाच्या तालावर भक्तिरसात तल्लीन वारकरी ज्ञानबा तुकाराम माऊली माऊलीचा गजर व डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती दिंड्या पताका घेतलेले वारकरी अशा भक्तिमय वातावरणात देहू येथून आषाढी वारीसाठी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत पंढरपूरकडे प्रस्थान केलं. पंढरीच्या वारीसाठी मोठ्या संख्येनं वारकरी देहू नगरीमध्ये दाखल झाले होते. वारकऱ्यांच्या वारी मार्गामध्ये कायमस्वरूपी सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. त्याचबरोबर आजपासून सुरू होणाऱ्या आषाढी वारीमध्ये लाखो वारकरी सहभागी होणार आहेत. त्यांना पिण्याचं स्वच्छ पाणी, स्वच्छता आणि आरोग्य यासह विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनानं दक्ष राहावं, अशा सूचना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, महिला व बालकल्याण, पाणीपुरवठा, स्वच्छता, ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिल्या. निर्मल भवन इथं आषाढी वारीनिमित्त आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी त्या बोलत होत्या. या बैठकीला दूरदृश्य प्रणालीद्वारे पुणे विभागीय आयुक्त तसंच पुणे, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारनं प्रत्येक विभागामध्ये युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या नियुक्त्या केल्या होत्या. त्यांना मानधनही सुरू केलं होतं. पण निवडणुका संपल्यानंतर मात्र त्यांच्याकडे उपेक्षेच्या दृष्टीनं पाहिलं जातंय. सुरुवातीचे 6 महिने मानधन मिळालं, त्यानंतर 5 महिन्यांची मुदतवाढ देखील देण्यात आली. मात्र या मुदतवाढीमध्ये काही जणांना पगार देखील मिळालेला नाही. सरकार आल्यानंतर महायुती सरकार युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येतं. त्यामुळं आता विविध संघटना युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी पुढे येत आहेत. त्यातच श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीनं परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना आज निवेदन देण्यात आलंय. युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना सरसकट नोकरीमध्ये सामावून घ्यावं, तसंच त्यांना वेळेवर मानधन द्यावं, अन्यथा येणाऱ्या काळात मोठं आंदोलन उभारणार असल्याचा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध.
2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
Parbhani शहरातल्या प्रभाग क्रमांक 3 मधील विविध मागण्यांचं निवेदन धम्मदीप रोडे यांनी महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांना दिलं होतं. त्यांच्या निवेदनातील काही मागण्या पूर्ण झाल्या असल्या तरी 2 महिन्यापासून बंद असलेली कचरा उचलून नेणारी गाडी अद्याप सुरू झालेली नाही. तसंच कच्च्या नाल्या जेसीबीनं तयार करण्याची मागणी देखील पूर्ण झालेली नव्हती. त्याची दखल घेऊन आज महापालिकेचे अभियंता तन्वीर बेग यांना आयुक्तांनी पाहणीकरिता पाठवलं होतं. येत्या 2 दिवसात जर वरील मागण्या पूर्ण नाही झाल्या तर 21 तारखेला महापालिका कार्यालयात कचरा नेऊन टाकू व टाळे ठोको आंदोलन करणार असा इशारा धम्मदीप रोडे यांनी दिला आहे. परभणी तालुक्यातल्या मुरुंबा इथं 17 जून रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नवागत विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, ज्येष्ठ अधिव्याख्याता गणेश शिंदे यांची उपस्थिती होती. डॉक्टर प्रताप काळे यांनी शाळेशी संबंधित सर्व मुद्द्यांवर यावेळी मार्गदर्शन केलं. तसंच शाळेच्या सर्व समस्या जाणून घेतल्या आणि त्या त्वरित दूर करण्याची व्यवस्था देखील त्यांनी केली. शाळा प्रवेशोत्सवानिमित्त विद्यार्थ्यांचं शाळेतील पहिलं पाऊल या सेल्फी पॉईंट या संकल्पनेचं त्यांनी कौतुक केलं. तर मान्यवरांच्या हस्ते शाळेमध्ये वृक्षारोपण देखील करण्यात आलं. यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ तसंच पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक चंद्रकांत कदम, मदन कदम, पुरी, श्रीमती पोटेकर, श्रीमती पिंगळकर, श्रीमती बेकटे, श्रीमती कल्याणकर आदींनी पुढाकार घेतला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादी अचूक आणि अद्ययावत ठेवणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. त्यासाठी BLO ॲपचा प्रभावी वापर हा त्यातील एक महत्त्वाचा टप्पा आहे, असं मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले यांनी व्यक्त केले. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार राबवण्यात येणाऱ्या मतदार याद्यांच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आज 18 जून रोजी सकाळी 10 ते 2 या वेळात जिल्हाधिकारी कार्यालयातल्या DPDC hall इथं BLO app प्रशिक्षण व आढावा बैठक आयोजित करण्यात आली. परभणी विधानसभा मतदारसंघातील 338 आणि पाथरी मतदारसंघातील 106 असे एकूण 444 मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आणि त्यांच्या संबंधित एकूण 45 सुपरवायझर्सना BLO ॲपविषयी 3 शिफ्टमध्ये सत्रांमध्ये सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले हे होते. यावेळी सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, राज राठोड, मंगेश नरवाडे, मदन चव्हाण, उमेश शिंदे, पंकज शहाणे, बाळासाहेब साळवे आदींची उपस्थिती होती.
जिंतूर इथं सुरू असलेल्या चोरीच्या घटनांवर त्वरित कृती आराखडा तयार करून चोरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा जिंतूर येथील नागरिकांना हत्यार वापरण्याची परवानगी द्यावी अशी मागणी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून जिंतूर इथं चोरीच्या घटनांचा अक्षरशः सुळसुळाट झाला आहे. त्यातच ही चोरटी रात्री 12 नंतर 8-10च्या टोळक्यांना हातात कोयते, कुऱ्हाडी व इतर हत्यारं घेऊन शहरात फिरतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळं जिंतूरवासियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. त्यामुळं तात्काळ कृती आराखडा करावा, अन्यथा हत्यार वापरण्याची परवानगी द्या अशी मागणी करण्यात आली. यावेळी माधव दाभाडे, गजानन वाघमारे, किशोर मोरे, उद्धव काजळे, अनिल गाडेकर आदींची उपस्थिती होती.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
गंगाखेड इथं LPG gas पंपाची फ्रँचायझी देण्यासाठी व्यापाऱ्याकडून वेळोवेळी 28 लाख रुपये घेत फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. फ्रँचायझी तर दिलीच नाही, तसंच रक्कम परत न करता गंगाखेडातील या व्यापाऱ्याची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी 17 जून रोजी 3 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाधर कुरुडे यांना 2020 मध्ये त्यांनी एका वर्तमानपत्रात फॉर्च्यून पेट्रोलियम आणि ऑटो प्रायव्हेट लिमिटेड नागपूर यांची जाहिरात पाहून त्यांना संपर्क केला. संबंधितांनी गंगाखेड रोडवर LPG gas पंपाची फ्रँचायझी घेण्यासाठी 80 लाख रुपये लागतील, त्यापैकी 20% रक्कम आगाऊ स्वरूपात द्यावी आणि उर्वरित 80% रक्कम लोन करून देतो असं सांगितलं. त्यावर फिर्यादीनं वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीनं रक्कम देत 28 लाख रुपये संबंधितांना दिले. मात्र त्यांनी फ्रँचायझी देण्यात टाळाटाळ केली. फिर्यादीनं दबाव टाकल्यानंतर संबंधितांची लोनची रक्कम मंजूर होत नाही, तुम्ही तुमची रक्कम परत घेऊन जा असं सांगितलं व त्यानंतर त्यांचे मोबाईल बंद झाले. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर कुरुडे यांनी राजेश नायर, राहुल शिंदे आणि सचिन दुधे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. परभणी शहर आणि जिल्हाभरामध्ये खुलेआमपणे गोवंशाच्या मांसाची विक्री होत असल्याच्या घटना घडत आहेत. याबाबत परभणीतील मोहम्मद परवेज यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. मात्र त्यावर जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे मोहम्मद परवेज यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे.
परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील काही नगरांमध्ये डासामुळे नागरिकांना त्रास होत असल्यानं धूर फवारणी करण्याची मागणी उपशहर प्रमुख वामन मोरे यांनी केली होती. मात्र याकडे महापालिकेनं दुर्लक्ष केल्यानं मोरे व त्यांच्या मित्र कांबळे या दोघांनी स्वतः नागरिकांच्या हितासाठी परिसरात फवारणी केल्यानं महापालिकेचा कारभार चव्हाट्यावर आलाय. पावसाळा सुरू झाल्यामुळे मच्छरांचं प्रमाण वाढलंय. प्रभाग 4 मध्ये धूर फवारणी करण्याची मागणी वामन मोरे यांनी केली होती. मात्र महापालिकेनं त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. या निषेधार्थ मोरे आणि कांबळे या दोघांनी दत्तनगर, विकासनगर, समाधाननगर, मंगलमूर्तीनगर, आनंदनगर या भागामध्ये स्वतः फवारणी केली आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व महार रेजिमेंटच्या सैनिकांना सोमवारपासून महार रेजिमेंट सेंटर सागर इथं युनिट कोठा अग्निवीर भरती आयोजित करण्यात आली आहे. सदरील भरती 23 ते 28 जून दरम्यान होणार असून सैनिकांचे पाल्य व भावासाठी आहे. खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या खेळाडूंसाठी वेगळी भरती करण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी महार रेजिमेंट सेंटर किंवा सैनिक कल्याण कार्यालय परभणी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा डालकर यांनी केलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या छत्रपती संभाजीनगर येथील राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प इथं 17 जून रोजी 77वी खरीप विभागीय कृषी विस्तार व सल्लागार समितीची बैठक संपन्न झाली. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. या बैठकीला महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे महासंचालक रावसाहेब भागडे, संशोधक संचालक खिजर बेग, विस्तार शिक्षण संचालक राकेश आहिरे, विभागीय कृषी सहसंचालक प्रकाश देशमुख, साहेबराव दिवेकर तसेच विद्यापीठातील विविध कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य, विभाग प्रमुख आदींची उपस्थिती होती. जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशन ग्रामीण 2 अंतर्गत 21 जून रोजीच्या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये ग्राम आरोग्य, पोषण, पाणीपुरवठा व स्वच्छता समित्या यांच्या सहकार्यानं योग सत्राबरोबरच वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम व समुदायाच्या पुढाकारातून पर्यावरणीय उपक्रम राबवावेत असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनास येत्या शनिवारी 21 जून रोजी एक दशक पूर्ण होत आहे. या निमित्तानं देशात विशेष उपक्रम राबवण्यात येणार आहेत. या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात सर्व संबंधित घटकांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
आरोपीचा जामीन घेण्यासाठी खोटा दस्तावेज तयार केल्याचा प्रकार परभणीत उघडकीस आला असून या प्रकरणी न्यायालयाची फसवणूक केल्याचा गुन्हा नवा मोंढा पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला आहे. न्यायालयातील अधीक्षक राजकुमार गायके यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. परभणीतील न्यायालयामध्ये एका प्रकरणामध्ये आरोपीचा जामीन घेण्यासाठी पंडित डाढाळ यानं खोटे दस्तावेज तयार करून आरोपीच्या फायद्यासाठी दस्तावेज वापरत न्यायालयात दाखल केले व स्वतः रामदास काळे असल्याचं दर्शवून तोत्यागिरी करत न्यायालयाची दिशाभूल केली. हा प्रकार पुढे आल्यानंतर पंडित डाढाळ याच्यावर नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आषाढी एकादशीचं औचित्य साधून येथील प्रभावती रायडर्सच्या वतीनं परभणी ते पंढरपूर असा 300 किलोमीटरची सायकलवारी 20 ते 22 जून दरम्यान निघणार आहे. पर्यावरणपूरक व निसर्ग संवर्धन करण्याकरिता तसंच सामाजिक एकतेचा संदेश घेऊन या सायकलवारीचं नियोजन करण्यात आले. या उपक्रमात 20 सायकलिस्टनं सहभाग नोंदवला आहे. 20 जून रोजी सकाळी 4 वाजता परभणी शहरातून ही सायकल सवारी गंगाखेड, परळी, आंबेजोगाई मार्गे 160 किलोमीटर अंतर कापून कळंबला पहिला मुक्काम आणि 21 जून रोजी कळंब ते बार्शी मार्गे 150 किलोमीटरचं अंतर कापून ते पंढरपूरला दुसऱ्या दिवशी मुक्कामी असणार आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी येथील गुरुतत्व प्रदीप परभणी आयोजित 108 श्री गुरुचरित्र सारामृत पारायण श्री गुरुचरित्र कथामृत सोहळ्याला 17 जून रोजी येथील रंगनाथ नगरातील वैष्णवी मंगल कार्यालयाच्या सभागृहात प्रारंभ झाला. येथील गुरुतत्व प्रदीप या परिवाराच्या वतीनं घरोघरी श्री गुरुचरित्र पोहोचावं या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. मागील एका वर्षाच्या कालखंडात या परिवारातर्फे 108 व 1008 पारायणाचं सामुदायिक कार्यक्रम सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यानं यथोचित व यशस्वीरित्या पार पडलेले आहे. परभणी तालुक्यातल्या मांडाखळी इथं सेवानिवृत्त पशुवैद्यकाचं घर फोडत चोरट्यांनी 1,82,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना 17 जून रोजी घडली आहे. अज्ञात चोरट्यावर दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वाहिद हुसेन यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. चोरट्यांनी त्यांचं घर फोडत कपाटात ठेवलेले 1 लाख रुपये आणि सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. मानवी हक्क अभियानचे सुप्रीमो तथा JNU Delhi विद्यापीठाचे प्रोफेसर डॉक्टर मिलिंद आव्हाड हे परभणी जिल्हा कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी दौऱ्यावर आले असता परभणीतल्या सावली विश्रामगृह इथं बैठक संपन्न झाली. त्या छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, बाबासाहेब, अण्णाभाऊ, कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड यांच्या विचाराचा वारसा घेऊन सामाजिक परिवर्तनाची चळवळ पुढे नेली पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
पाथरी तालुक्यातल्या बानेगाव ते गणेशवस्ती या दरम्यान डीपीडीसीच्या निधीच्या माध्यमातून तयार केलेल्या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झाले असून या कामाची सरकारी यंत्रणेनं तज्ज्ञामार्फत तपासणी करावी व संबंधित कंत्राटदाराविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी बानेगाव येथील ग्रामपंचायतीच्या संतप्त पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी केली आहे. बानेगाव ते गणेशवस्ती या जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामीण मार्गाकरिता डीपीडीसीमधून तरतूद करण्यात आली. त्याप्रमाणे या रस्त्याचं काम संबंधित एजन्सी धारकानं सुरू सुद्धा केलं, परंतु काही भागात जुनेच मटेरियल साफ करीत विहिरीवरील माती मिश्रित मुरूम अंथरण्यात आला असल्याचं निवेदनात नमूद केलंय. निवेदनावर रामप्रसाद पिसाळ, मुंजाभाऊ आढाव, सुधाकर देवणे, सागर दगडू, निसर्गंध, आनंद देवणे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Jintur तालुक्यातल्या येलदरी येथील जलविद्युत वीज निर्मिती केंद्राजवळ असून देखील मंगळवारी तब्बल 12 तास वीज पुरवठा खंडित राहिला. या अचानक अंधारामुळे ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. दिवसा उकाडा आणि रात्रीच्या काळोखामध्ये संपूर्ण गाव अक्षरशः हैराण झालं होतं. सेलू तालुक्यातील मोरेगाव तळतुंबा रस्त्यावर मोरेगाव रस्त्यावरून देवगाव फाट्याकडे एका निळ्या रंगाचं ट्रॅक्टरचं हेड आणि लाल रंगाची ट्रॉली असलेले एक ब्रास वाळून भरलेलं ट्रॅक्टर भरधाव वेगात नमूद आरोपींनी नेलं, तर एका काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ वाहनातून आरोपीपैकी दोघांनी उतरून महिला अधिकारी आणि त्याच्यासोबत असलेल्या साथीदाराला अश्लील भाषेत शिवीगाळ करत घरापर्यंत पाठलाग केला. ही घटना 16 जून रोजी रात्री 9 वाजता घडली असून ट्रॅक्टर चालक मालकासह अन्य दोघा जणांवर विविध कलमान्वये शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी 17 जून रोजी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी जिल्हा आणि शहरात खुलेआम सुरू असलेल्या गोवंश कत्तली आणि मांस विक्रीच्या बेकायदेशीर प्रकारावर अद्यापही कारवाई न झाल्यामुळे नागरिकांमध्ये असंतोषाची भावना निर्माण झाली असून याबाबत जिल्हा प्रशासनानं तात्काळ कठोर पावलं उचलावीत आणि गोवंश कत्तल थांबवावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे वाजेद युसुफ पठाण यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.